सोलापुरात गेल्या काही दिवसांपासून सातत्याने अल्पवयीन मुलींचा विनयभंग करणे किंवा त्यांना प्रेमाच्या जाळ्यात ओढून दुष्कर्म करणे असे प्रकार घडत आहेत. पुन्हा एकदा सोलापूर शहरात दोन घटना घडल्या असून त्यात पहिल्या घटनेत 9 वर्षाच्या मुलीचा विनयभंग केल्याप्रकरणी एका 17 वर्षीय किशोरावर जोडभावीपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पीडितेच्या आईने पोलिसात धाव घेतली असून पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 9 वर्षांची मुलगी शहरातील एका शाळेत शिकत आहे. त्या मुलीचा 17 वर्षाचा मुलगा पाठलाग करत होता. 4 फेब्रुवारी रोजी 5 वाजता शाळेतून येताना त्याने तिचा विनयभंग केला. आरोपी विरुद्ध जोडभावीपेठ पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित आरोपी अल्पवयीन असल्याने त्याला पालकांच्या ताब्यात देण्यात आले आहे. तर दुसरी घटना 14 वर्षाचा मुलीचा विनयभंग करणाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तू मला खूप आवडतेस असे म्हणत एका 14 वर्षीय मुलीचा हात पकडून विनयभंग करणाऱ्या 18 वर्षाच्या तरुणावर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडिता शाळेत जात असताना आरोपी हा तिचा पाठलाग करीत होता. तिच्याकडे बघून हसणे, बोलण्याचा प्रयत्न करणे मागील 6 महिन्यांपासून चालू होते. 5 फेब्रुवारी रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास पीडिता शाळेत जाताना तिचा दुचाकीवरून पाठलाग करून दुचाकीवरून उतरून पीडितेस हात पकडल्याचे फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे.